नमस्कार मंडळी, मी Rahul jangam आपले स्वागत करतो आपल्या puratangatha या चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत श्री सत्यनारायण कथेचा पाचवा अध्याय. यापूर्वी आपण श्री सत्यनारायण कथेचे चार अध्यायांचा व्हिडिओ टाकलेला आहे. जर तो तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून तुम्ही ते पाहू शकता. पूर्वीच्या काळी अंगध्वज नावाचा राजा होता. तो प्रजेचे पालन करण्यासाठी अतिशय तत्पर होता. परंतु त्या राजाने श्री सत्यनारायण प्रभूंच्या तीर्थप्रसादाचा त्याग केल्यामुळे त्याला भयंकर दुःख प्राप्त झाले. ते कसे, आता ऐका. एक दिवस काय झाले, हा जो राजा आहे तो अरण्यातून शिकार करून वाघ, सिंह वगैरे प्राण्यांना मारून वडाच्या झाडाखालून जात होता. त्यावेळी त्या वडाच्या झाडाखाली काही गवळी लोक अत्यंत आदराने श्री सत्यनारायणांचे पूजन करत होते. राजा आपल्या समोरून चाललेला आहे हे पाहून गवळी लोकांनी श्री सत्यनारायण प्रभूंचा प्रसाद राजासमोर आणून दिला. परंतु राजाने श्री सत्यनारायण प्रभूंचा नमस्कारही केला नाही आणि श्री सत्यनारायण प्रभूंचा तीर्थप्रसाद भक्षणही केला नाही. त्यामुळे श्री सत्यनारायण प्रभू त्याच्यावर रागवले. या राजाचे शंभर मुलगे व धनधान्य आदी सर्व वस्तू नाश पावल्या आणि हा राजा एकटाच राहिला. काही दिवसांनी हा राजा विचार करू लागला की एवढ्या कमी अवधीमध्ये माझ्यासोबत हे काय झाले, माझे धनधान्य, माझे शंभर मुलगे कसे काय अदृश्य झाले, असं पुन्हा पुन्हा तो विचार करू लागला. तेव्हा त्याला वाटते की त्याने जे आहे श्री सत्यनारायण प्रभूंच्या तीर्थप्रसादाचा त्याग केला होता आणि श्री सत्यनारायण प्रभूंना नमस्कार देखील केला नव्हता, त्याच्यामुळेच सगळं घडलं असेल असे त्या राजाला वाटते. आणि तो राजा ज्या ठिकाणी गवळी लोक श्री सत्यनारायणाचं पूजन करत होते त्या ठिकाणी जातो आणि यथासांग श्री सत्यनारायणाचं पूजन करतो. तेव्हा दीनदयाळू श्री सत्यनारायण प्रभूंच्या कृपाप्रसादाने तो राजा जो आहे इही लोकात सुखी होतो. त्याचे शंभर मुलगे धनधान्याचे काही अदृश्य झालं होतं ते त्याचे पूर्वीचे धन त्याला परत मिळते आणि हा राजा इही लोकात सुखी होऊन शेवटी आनंदरूपी मोक्षपदास जातो. हा सर्व लाभ श्री सत्यनारायणाच्या पूजनामुळे झाला. म्हणून सर्वांनी श्री सत्यनारायणाचे पूजन करावे. श्री सत्यनारायणाचे व्रत केले असता मनुष्य दरिद्र्यातून मुक्त होतो. जो भयभीत झाला असेल तो भीतीपासून मुक्त होतो. जो दरिद्री असेल त्याला द्रव्य मिळते. जो बंधनात पडला असेल तो बंधनातून मुक्त होतो आणि सर्वांच्या मनातील इच्छा पूर्ण होऊन तो शेवटी जो आहे आनंदरूपी मोक्षपदास जातो.
जो कोणी अतिदुर्लभ अशी ही श्री सत्यनारायणची कथा पठन करतो किंवा श्रवण करतो, पठन करतो म्हणजेच वाचतो आणि श्रवण करतो म्हणजेच ऐकतो, त्या दोघांचीही पापे श्री सत्यनारायणाच्या कृपाप्रसादाने नाहीशी होतात. विशेषत्व कलियुगात श्री सत्यनारायणाची पूजा ही फल देणारी आहे. आपल्याला देखील आपल्या घरी श्री सत्यनारायणाची पूजा करावायची असल्यास आपण आम्हाला संपर्क करू शकता. संपर्काचे डिटेल्स मी या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवत आहे किंवा स्क्रीनवर येणाऱ्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. विशेषत्व कलियुगामध्ये श्री सत्यनारायणाची कथा फल देणारी आहे. या देवाला कोणी काल म्हणतात, कोणी ईश म्हणतात, तर कोणी सत्यदेव म्हणतात. नाना रूपे धारण केलेला हा भगवंत म्हणजेच श्री सत्यनारायण कलियुगामध्ये सर्व मनुष्यांच्या दुःखांचा नाश करण्याचा हाच एक सोपा उपाय आहे. हरे नमः हरे नमः. इति श्री स्कंद पुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा पंचमाध्याय. बोला पुंडलीक वरदर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मोरया.